भाजी बाजार येथील रहिवासी सुवर्णकार मुकुंद गजानन कुलथे यांच्या वयाच्या अडुसष्टव्या वर्षी सहा जुलै रोजी निधन झाले. निधनानंतर कुलथे कुटुंबियांनी आपल्यावरील दुःखाचा डोंगर बाजूला सावरून त्यांची पत्नी रेणुका मुकुंद कुलथे व मुलगा निलेश कुलथे यांच्या पुढाकाराने गरजूंना या जगात रंग पाहता यावे नेत्रदानाचा निर्णय घेऊन अमरावती येथील दिशा ग्रुपद्वारा संचालित दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला संपर्क केला. त्यानंतर दिशा इंटरनॅशनल I बँकचे हिमांशू बंड व सचिव स्वप्नील गावंडे, अनिल देशमुख यांनी मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी दिशा ग्रुप कारंजा लाडचे doctor Vijay Jawahar Malani, doctor Sushil Deshpande, doctor Vivek Ghude, Nitin Nagwani, Dhananjay Rathod, Sudesh Gudkari व प्रज्वल गुलालकरी उपस्थित होते. नेत्रदान पूर्वीच्या कोविड चाचणीकरिता कारंजा उपजिल्हा रुग्णालय टीमचे तर नेत्रदानाच्या सेवाभावी कार्यासाठी परिवारातील इतर सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. नेत्रदानाचे पवित्र कार्य केल्याबद्दल दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा इंटरनॅशनल I बँकच्या सर्व संचालक मंडळाने व कार्यकर्त्यांनी कुलथे कुटुंबियांचे आभार व्यक्त केले. मुकुंद गजानन कुलथे यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. भारतासमोर अंधत्व ही फार मोठी समस्या उभी आहे. एका व्यक्तीच्या नेत्रदानामुळे दोन कॉर्निया अंधांना दृष्टी प्राप्त होऊ शकते. उच्च दाब, रक्तदाब, मधुमेह, अस्थमा असे आजार असलेल्या व्यक्तींचे देखील नेत्रदान केले जाऊ शकते. तसेच चष्मा असलेल्या व मोतीबिंदूंचे ऑपरेशन झालेल्या व्यक्तींचे सुद्धा नेत्रदान केले जाऊ शकते. मृत्यूनंतर सहा ते आठ तासापर्यंत नेत्रदान केले जाऊ शकते. त्यामुळे मृत्यूनंतर ताबडतोब दिशा इंटरनॅशनल I बँकला संपर्क करावा. मृत व्यक्तींचे डोळे उघडले असल्यास ते बंद करावे व त्यावर ओल्या कापसाचे बोळे ठेवावे. मृत व्यक्तीच्या डोक्याखाली दोन उशा आणि पंखा बंद ठेवावा. तसेच ए सी असेल तर सुरू ठेवू शकता, अशी माहिती त्यावेळी दिशा इंटरनॅशनल बँकचे सचिव स्वप्नील गावंडे यांनी दिली. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.